लग्न होऊन दोन महिने झाले तर बायको संग साधं बोललं नाही. लग्न झालंय तरी देवळात झोपतोय म्हणल्या माणूस एक नाव ठेवणार आहे का? म्हणून आपला अंधाराचा फायदा घेऊन घराकडे निघाला होता. तर रघु आप्पा स्वतःच्या घरापुढं कमरो हात ठेवून उभा राहिला होता आणि तिची बायको इकडे भांडी घासत होती. रघु आप्पाला कमरो हात ठेवायचा लय ना, पूर्वज त्याचं पंढरपूरच होतो आणि पांडुरंगाच्या वाहनावर गेलत, पण गुणाव गेलं नव्हतं. दिसल तिची माप काढायचं. इकडं भांडी घासत्या बायको सदा निघाल्याला बघितला आणि अंधारातनं झाळी मारली. सदा सदान वळून मागं बघितलं आणि रघुआपाच्या बायकोला म्हणला, वहिनी गड्याच्या आवाजात हाका मारली काय, नटरंग बघून आलाय काय म्हटलं. नाही नाही म्हणला, मी मारले. म्हणलं आपा हसा हाय सांग, निदान हसायच तर किमान दात तर दिसलं असत. म्हणला मला एक सांग, तुला बायको पसंत आहे का? सदानं रघुआपाच्या बायकोकडे बघितलं आणि म्हणला नको, हाय तिच्या संग बोलायचं होईना आणि हिला नेऊन काय करू म्हटलं.